नमस्कार, चला तर आज मी तुमच्यासोबत खास गौरी गणपती विशेष फराळासाठी पाकातले रवा लाडू शेअर करणार आहे. पाकातला रवा लाडू तयार करताना बऱ्याच जणींच्या मनामध्ये येतो की पाक बिघडला तर किंवा लाडू कडक झाले तर मग काय करायचं, तर असं अजिबात होणार नाही आहे. खूप सारा टिप्ससहित अगदी तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत पेढ्यासारखे लाडू आपले तयार होतात. बघू शकता, यासाठी आपण एक व्हिडिओमध्ये ट्रिकसुद्धा शेअर केलेली आहे की त्यामुळे तुमचा पाक जरी थोडासा बिघडला तरीसुद्धा अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे मऊसूत रवा लाडू तयार होतात. आणि बेसन भाजताना सुद्धा एक पदार्थ, एक सिक्रेट पदार्थ तुम्हाला ॲड करायचा आहे की ज्यामुळे तुमचे लाडू खाण्यास अगदी चविष्ट तयार होतात. चला सुरुवात करूया. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत.
हे रवा घेतलेला आहे. तर रवा जो घ्यायचा आहे तो म्हणजे एकदम झिरो नंबरचा किंवा बॉम्बे रवा किंवा चिरोटी रवा जो असतो तो घ्यायचा. जाड रवा घेऊ नका शक्यतो, एकदम बारीकवाला फाईनवाला जो रवा येतो तो घ्यायचा आहे. तीन कप किंवा तीन वाट्या, तुम्ही कुठल्याही एका भांड्याचं प्रमाण सेट करू शकता. तर त्यानंतर तीन वाट्या आपण रवा घेतलेला आहे. त्यानंतर एक जाड बुडाची मोठी अशी कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे
आणि याच्यामध्ये मी अर्धा कप तूप घातलेलं आहे. ज्या कुठल्या वाटीने प्रमाण घेतलं त्यांनी अर्धी वाटी तूप घालायचं आहे.
तर अर्ध्या वाटीमध्ये किंवा अर्धा कप आपण तुपामध्येच हे जे मस्त मऊसूत तोंडात विरघळणारे लाडू आहेत ते तयार करणार आहोत. तर जास्त तूपसुद्धा इथे लागणार नाही आहे. तर तूप लो फ्लेमवरती किंवा मंद गॅसवरती तुम्हाला हलकं गरम होऊन द्यायचं आहे, पण खूप जास्त हाय फ्लेमवरती म्हणजे धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही. तूप गरम झालं की नाही हे चेक करण्यासाठी थोडासा किंचितसा रवा याच्यामध्ये टाकून बघायचा. बघू शकता लगेचच फसफसून वरती आला पाहिजे, एवढं तूप आपलं इथे गरम असायला हवं. आणि ही जी टीप आहे खूप जास्त महत्त्वाची आहे रव्याचे लाडू तयार करताना, कारण बरेच जण किंवा बऱ्याच बायका मी बघितल्या थंड तुपामध्येच रवा भाजतात किंवा मग कोरडा रवा भाजून घेतात. तर थंड तुपामध्ये अजिबात रवा भाजायचा नाही, कारण मग तो रवा जो आहे तो कचकच लागतो आणि तो रवा फुलून येत नाही. तर असा तुपामध्ये टाकल्यामुळे रवा छान फुलून येतो आणि त्याचे जे लाडू आहेत संपेपर्यंत सॉफ्ट राहतात, मऊ राहतात, कारण रवा छान तुमचा फुलून आलेला असतो आणि पाकसुद्धा नंतर तो व्यवस्थित शोषून घेतो. तर त्यामुळे तुमचे लाडू मऊ व्हायला मदत होते. तर छान तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण तीन वाट्या किंवा तीन कप रवा घातलेला आहे. आणि जर तुम्हाला अर्धा किलोचं एक किलोचं प्रमाण हवं असेल तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेलं आहे, तर नक्की चेक करा. तर गरम तुपामध्ये रवा घातल्यानंतर आपण जवळपास याला पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत छान मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर आता टोटल इथे तेरा ते चौदा मिनटं झालेली आहेत. त्यानंतर तुम्हाला एक सिक्रेट गोष्ट याच्यामध्ये ॲड करायची, मी सुरुवातीला म्हटलं होतं ना, ती आहे दोन चमचे बेसन. तर बेसन पीठ घातल्यामुळे तुमचे जे रव्याचे लाडू आहेत अगदी मऊसूत तयार होतात आणि याला एक ना खमंग सुवास येतो किंवा मग संपेपर्यंत हे लाडू मऊ राहायला मदत होते. त्यामुळे तीन वाटी रव्यासाठी आपण इथे दोन चमचे बेसन घातलेलं आहे. अगदी थोडंसं घालायचं, खूप जास्त नाही. तर बेसन घातल्यानंतर अजून आपण याला सात ते आठ मिनिटांपर्यंत म्हणजे टोटल इथे आपण रवा घातल्यापासून वीस मिनिटांपर्यंत भाजून घेणार आहोत. जर तुमचा रवा जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर भाजायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. आज रवा इथे कमी प्रमाणात आहे माझा, जवळपास चारशे ग्रॅमपर्यंत रवा असेल.
तर त्यामुळे मला वेळ थोडासा कमी लागलेला आहे. छान घरभर याचा सुवास किंवा सुगंध पसरतो. बघू शकता सुरुवातीला रवा घातला होता तेव्हा कसा दिसत होता, एकदम पांढरा शुभ्र, आणि आता छान बदामी रंग याला आलेला आहे. तर आता गॅसची फ्लेम मी बंद करत आहे आणि तरीसुद्धा आपल्याला रवा चार ते पाच मिनिटांपर्यंत असाच थोडासा हलवून घ्यायचा आहे, कारण कढई खूप जास्त गरम आहे त्यामुळे रवा करपू शकतो, नाहीतर मग कढईतला रवा तुम्ही एखाद्या नॉर्मल ताटामध्ये काढून घेऊ शकता. चला तर आता आपण पाक बनवायला सुरुवात करूया. आणि रव्याच्या लाडूमध्ये किंवा पाकातले जे रवा लाडू आहेत ते बनवायला सगळ्यांना ह्याच गोष्टीमुळे भीती वाटते, कारण पाक बिघडण्याची शक्यता असते. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम परफेक्ट प्रमाण सांगणार आहे. तर तीन वाटी आपण इथे रवा घेतलेला होता, त्यासाठी दोन वाटी तुम्हाला किंवा दोन कप घालायची आहे साखर, आणि साखरेपेक्षा थोडंसं कमी म्हणजे दीड कप मी इथे घातलेला आहे पाणी. तर इथे तुम्हाला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. एक तारी पाकसुद्धा बऱ्याच जणांना जमत नाही, तर ते ओळखण्याची सुद्धा मी तुम्हाला दोन ट्रिक इथे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर पहिल्यांदा जरीसुद्धा हे लाडू तयार करणार असाल तरीसुद्धा अगदी परफेक्ट बनतील, अजिबात बिघडणार नाही याची खात्री तुम्हाला देते. तर साखर विरघळेपर्यंत आपण थोडंसं चमच्याने याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि बघू शकता पाच ते सहा मिनिटांनंतर छान याला उकळी आलेली आहे. दोन ते तीन उकळी काढून घेतली की आपला पाक नॉर्मली तयार होतो. तर पाक कसा ओळखायचा, तर जवळपास सात ते आठ मिनटं मी या पाकाला मस्त शिजवून घेतलेला आहे. सगळ्यात पहिली पद्धत जी आपण सगळेच करून बघतो, बोटावरती हा जो पाक आहे थोडासा थंड झाल्यानंतर चेक करायचा. बघू शकता एक तार याची तुटत आहे, तुम्हाला जवळून दाखवत आहे. अशा पद्धतीची एक चिकट अशी तार निघली पाहिजे, म्हणजे समजायचं आपला एक तारी पाक इथे तयार आहे. आणि यानंतर दुसरी जी पाक ओळखण्याची जी पद्धत आहे ती म्हणजे चमच्याने किंवा कालथ्याने अशा पद्धतीने पाक थोडासा कढईमध्ये टाकून बघायचा आणि जो शेवटचा थेंब असतो त्याची तार तुटली जाते. बघू शकता, परत एकदा दाखवते. अशा पद्धतीची हलकीशी एक चिकट तार पडते, तर समजून जायचं आपला इथे एक तारी पाक इथे तयार आहे. यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत, कारण यापुढे जर अजून आपण पाक शिजवला तर या पाकाचे लाडू खूप जास्त टणक होतील, अजिबात मऊ होणार नाही. तर पाकाला कधीही पुढे जाऊ द्यायचं नाही आहे आणि पाक कच्चासुद्धा राहता कामा नये. कच्चा जर पाक राहिला तर लाडू वळताच येणार नाही. तर अशा पद्धतीचा पाक तयार करून आपण गरमागरम पाक हा जो रवा होता भाजून घेतलेला त्यामध्ये घातलेला आहे. आणि त्यानंतर एक चमचा मी इथे वेलची पूड घातलेली आहे आणि हलकंसं चिमूटभर मी इथे मीठ घातलेलं आहे. मिठामुळे आपले जे लाडू आहेत ते गोड असल्यामुळे त्याच्यामध्ये किंचितसं मीठ खूप छान लागतं, चवदार लाडू तयार होतात. तर व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घेऊया. सुरुवातीला जरी हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत असलं तरी पण अर्धा ते पाऊण तास मी याला साईडला ठेवून दिल्यानंतर लगेचच लाडू बांधायला वळायला येतात. आणि अजिबात सुरुवातीला घाबरायचं नाही आहे की हे खूप जास्त पातळ झाले, पण याला अर्धा तास आपण असंच ठेवून देणार आहोत, म्हणजे मग मिश्रण छान घट्ट होतं, पाक सगळ्या र रव्यामध्ये मुरला जातो आणि रवा छान फुलून येतो आणि त्यानंतर आपण याचे लाडू वळू शकतो. तर आता मिश्रण तयार आहे, आपण याला अर्धा तासासाठी असंच ठेवून देऊया. तर त्या अगोदर मी इथे दोन चमचे तूप घातलेलं आहे गरम केलेलं. असं तूप घातल्यामुळे लाडूला छान तुपाचा फ्लेवर मिळतो आणि कमीत कमी तूप वापरून आज हे लाडू आपण तयार केलेले आहेत. फक्त अर्धी वाटी तूप मी इथे घातलेलं होतं, त्यामुळे असं वरतून थोडंसं तूप टाकल्यामुळे तुपाचा छान फ्लेवर सुगंध येतो. झाकून ठेवूया तीस मिनिटांसाठी. तीस मिनिटांनंतर बघू शकता आपलं जे लाडूचं मिश्रण आहे छान इथे आळून आलेलं आहे किंवा घट्ट झालेलं आहे. खूप जास्त वेळासाठी सुद्धा याला ठेवू नका, नाहीतर मग खूप जास्त कडक होईल. आणि त्याच कढईमध्ये मी मिश्रण ठेवलेलं होतं, बघू शकता लाडू वळला जातोय. यानंतर अजून एक महत्त्वाची टिप किंवा जी सिक्रेट गोष्ट आहे लाडू वळताना, मी नेहमी अशा पद्धतीचे लाडू करते तर खूप जास्त मऊ होतात आणि संपेपर्यंत मऊ राहतात. तर ते ह्याचमुळे लाडूचं मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरला अगदी मिनिटभर दोन मिनटं फक्त तुम्हाला ग्राइंड करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, लाडूमध्ये जो रवा आहे तो अजून जास्त बारीक होतो आणि मग आपला लाडू संपेपर्यंत मऊ राहतो आणि भुसभुशीत असा लाडू होत नाही. जरी लाडू दोन दिवस, सात दिवस, चार दिवस जरी राहिला तरीसुद्धा तो अजिबात असा भुसभुशीत होत नाही, त्याचा रवा निघत नाही, मऊच्या मऊ राहतो जसा आपण आत्ता तयार केलेला आहे ताजा. तर त्यासाठी ही टीप वापरायची, मिक्सरच्या भांड्यामधून त्याला काढायचं आणि मग त्या मिश्रणाचे लाडू करायचे. हे लाडू आणि नॉर्मल मिक्सरमधून न काढताचा लाडू याच्यामध्ये खूप जास्त फरक येतो, त्याचा रवा रवा निघतो आणि याचा मऊसूद पेढ्यासारखा गोळा तयार होतो आणि सेम पेढ्यासारख्याच चवीचे हे लाडू तयार होतात. तर अशा पद्धतीने बघू शकता एक लाडू मी इथे तयार करून दाखवलेला आहे. तर सेम सगळं जे लाडूचं मिश्रण आहे ते मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेलं आहे. दोन मिनिटांसाठी फक्त तुम्हाला ग्राइंड करायचं आहे आणि त्यानंतर या मिश्रणाचे आपण लाडू तयार करून घेणार आहोत. तर कुठलाही एखादा चमचा वगैरे घेऊन तुम्ही एकसारख्या आकाराचे लाडू वळू शकता. तर अशा पद्धतीने एक अर्धा चमचा मी इथे मिश्रण हातावरती घेतलेलं आहे आणि गोल गोल हातावरती दाबत तुम्हाला अशा पद्धतीने हा जो लाडू आहे रव्याचा पाकातला तो तयार करून घ्यायचा आहे. वरतून थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे लावू शकता. मी इथे आज मनुका आणि पिस्ताचा एक एक काप लावत आहे. जर तुम्हाला आवडत असतील तर काजूसुद्धा लावू शकता किंवा मग प्लेन काही न लावता हे लाडू वळले तरीही चालतील. तर बघू शकता अगदी पेढ्याप्रमाणे आपले इथे हे पाकातले रवा लाडू तयार आहेत आणि अगदी मऊसूत तयार होतात. तर अशा पद्धतीने किंवा आजच्या या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्ससुद्धा तुमच्यासोबत शेअर केल्या, त्या सगळ्या टिप्स जर वापरून तुम्ही लाडू केले तर अजिबात अशा पद्धतीचे हे रवा लाडू बिघडणार नाहीत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे पेढ्यासारखे मऊसूत हे लाडू तयार होतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये दिलेल्या सगळ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या, नक्कीच आवडल्या असतील. तर बघू शकता दुसराही लाडू मी त्याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. तर ह्याच पद्धतीने आपण सगळ्या मिश्रणाचे लाडू प्लेटमध्ये तयार करून ठेवून देऊया. यानंतर एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता अगदी पेढ्याप्रमाणे याचं टेक्स्चर आलेलं आहे, अजिबात रवा भुसभुशीत नाही आहे. बऱ्याचदा रव्याचा लाडू तोडताना खाली रवा गळतो, एकदम भुसभुशीत लाडू तयार होतो, कोरडा होतो, पण हा लाडू अगदी संपेपर्यंत सॉफ्ट आणि एकदम तोंडात टाकताच विरघळणारा राहील याची खात्री मी तुम्हाला देते, कारण एकदम सॉफ्ट आपले लाडू इथे तयार झालेला आहे. आपण याच्यामध्ये बेसन घातलेलं होतं, त्याचीही कमाल आहे. आणि त्यासोबतच आपण लाडूचे जे मिश्रण आहे ते मिक्सरमधून फिरवलेलं होतं आणि पाकसुद्धा एकदम परफेक्ट झाल्यामुळे आपले तोंडात टाकताच विरघळणारे असे पेढ्यासारखे मऊसूत लाडू तयार होतात.
आणि शेवटपर्यंत अगदी मऊसूत राहतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून अशा पद्धतीने रव्याचे पाकातले लाडू नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.